नमस्कार, news eighteen लोकलच्या हवामान अपडेट या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. राज्यात मागील काही दिवसांपासून उष्णता ही तीव्रतेने वाढली असल्याचं पाहायला मिळत असून मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील तापमान बेचाळीस ते त्रेचाळीस अंशांपर्यंत देखील गेल्याचं चित्र आपल्याला मागील काही दिवसांमध्ये पाहायला मिळालं. आता मात्र मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणातील तापमानामध्ये घट झाली असून पूर्व विदर्भामधील तापमान मात्र प्रचंड वाढलं असल्याचं पाहायला मिळतंय. पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि अकोला या जिल्ह्यांना एकोणतीस मे साठी हवामान विभागाने उष्णतेचा येलो अलर्ट देखील दिला आहे. राज्यातील सर्वाधिक सत्तेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान ब्रह्मपुरी येथे नोंदवण्यात आलं, तर सर्वात कमी किमान तापमान धाराशिव इथे बावीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. राज्यातील कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील तुरळक जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पाहुयात एकोणतीस मे रोजी राज्यातील हवामान तसेच तापमानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये एकोणतीस मे रोजी पस्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर एकोणतीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर मुंबई आणि कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस एकोणतीस मे रोजी होऊ शकतो. मुंबईनंतर आता येऊयात पुण्याकडे. पुण्यातील तापमानामध्ये मागील काही दिवसांमध्ये घट झाली असून एकोणतीस मे रोजी छत्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान पुण्यामध्ये राहू शकतं, तर किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस एवढं असेल. तर पुण्यामध्ये पुढील एक दोन दिवस हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. पुण्यानंतर आता येऊयात पश्चिम महाराष्ट्रातील आणखीन एक महत्त्वाचं शहर असलेल्या कोल्हापूरकडे. कोल्हापूरमध्ये मागील काही दिवसांपासून पावसाच्या हलक्या सरी होत असून यामुळे तापमान देखील प्रचंड खालावलं आहे. कोल्हापूरमध्ये एकोणतीस मे रोजी तेहतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर पंचवीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. मुंबई, पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात राज्यातील उर्वरित विभागांकडे. मराठवाड्यात मागील काही दिवसांपासून उष्णता ही तीव्रतेने वाढल्याचं चित्र होतं, मात्र आता तापमानात घट झाली असून मराठवाड्यातील तापमान हे चाळीस ते एक्केचाळीस अंशांच्या दरम्यान आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणतीस मे रोजी चाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. उत्तर महाराष्ट्रातील तापमानाचा पारा देखील अगदी पंचेचाळीस पर्यंत गेला होता. आता मात्र तापमानात घट झाली असून नाशिकमध्ये एकोणतीस मे रोजी छत्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. तर पुढील काही दिवस नाशिकमधील आकाश हे अंशतः ढगाळ असणार आहे.
मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भात मागील दोन दिवसांपासून तापमानाचा पारा हा पंचेचाळीशी पार गेल्याचं पाहायला मिळतंय. पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये तापमान हे जास्त असल्याचं चित्र आहे. पुढील दोन दिवस देखील पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा हा चौवेचाळीस ते पंचेचाळीस अंशांच्या दरम्यान असणार आहे. त्यामुळे विदर्भातील नागरिकांनी आपल्या शरीराची तसेच डिहायड्रेशन होऊ नये म्हणून काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील हवामान तसेच तापमानाच्या स्थितीचा आढावा. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.